नाही आहे. डबल इंजिन डायरेक्ट स्पीड बघताय सुसाट.
आहे ना? हाय हाय हाय, तेच आहे.
साईज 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 बघा. थांब थांब थांब.
थांब थांब, एक मिनिट, सावकाश घे निखिल.
हा बास का सुबह का पहिला.
थांब दादा, थांब दादा, थांब दादा. हागला रांडाचा.
गोबीर हाय शपथ नाही कसलो हाय.
कालच्या भरात आहे.
नमस्कार मंडळी, मी ganesh koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर आजचा मौसम बघताय, तुम्हाला लोकेशन बघून तर अंदाज आलाच असेल आपण कुठं आहेत सध्या. देवबाग, Devbag. तर चला आता बघताय आपली बोट पण आलेली आहे, आपली माणसं पण निघलीत. आजचा पहिला दिवस आहे, पण थोडासा हिसका आहे बाहेर, त्याच्यामुळे बाकी जातील एवढ्या काय माहिती नाही. पण आजचा हा पहिला दिवस आपण ट्राय मारणार आहेत. आपली ही बोट, आपले अँगलर्स आणि आपला यो तांडस. चला समोर बघताय केला बाबा आहे. तर बघताय आता आपण निघतोय. आपण देवबागची जेट्टी आहे, म्हणजे तिकडे त्यांच्या बोटी लागतात, तिकडनं आपण निघतोय. समोर या साईडला तुम्हाला सुनामी आयलंड बघायला भेटतं या बाजूला. त्या समोरनं आपण निघतोय बरोबर. मौसम तर कडक आहे, म्हणजे पाऊस नाही, एकदम व्यवस्थित आहे. फक्त जो 2-3 दिवस वादळ होता त्याचा थोडासा हिसका आहे. त्या हिसक्याच्या मुळं तिथून बाहेर पडणं किती सोपं होईल ते जास्त महत्वाचं आहे. गेल्या वर्षी पण आपण जेव्हा आलतो तेव्हा पहिल्या दिवशी आपला तिथून हिसक्यामधून बाहेर पडता नव्हता आला. सेम परिस्थिती आज आहे का नाही ते बघू, गेल्यावर समजेल तिकडं. तर बघताय आज आपल्या सोबत 4 अँगलर असणार आहेत. आविदा बाई, प्रसाद बाई, निखिल, मानव, स्वतः कॉप्स सोबत. तर बघा या व्हिडिओचा, आजच्या व्हिडिओचा आनंद घ्या. काय भेटेल नाही भेटेल ते पुढचा राहिला, जे भेटेल ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न नक्की करेल. फुल 2 मोटर लावल्या, इथून गॅप पडते समोरचे. आता समोरची जी परिस्थिती बघताय तुम्ही, म्हणजे लाटा बघताय समोर, वारा अजिबात नाही, पण तो हिसका आहे, हिसका बोलतात त्याला, पण हाय. तर चला आता आपण चालून संगमावरून बाहेरच्या दिशेनं काय मासेमारी असणार आहे आपलं 100% बघायला भेटणार आहे. हा बघताय हा देवबाग संगम आहे. इथं पाणी बघताय तुम्ही असं गोल गोल सगळ्या साईडने फिरतं, कारण मध्ये आयलंड पण आहे.
आता कसा पाणी पण भरतंय ना.
आता थोडं जास्त असल्यामुळे नेता नाही येत ना आपल्या हाताच्या बाहेर.
तर आता आपण निघतून संगमावरून बाहेरच्या साईडला. काय थोडीशी आहे म्हणजे परिस्थिती बेकार आहे आणि ही परिस्थिती फक्त वादलामुळे आहे, कारण इथे हवा नाही काय नाही अजिबात. इकडे बघताय आपलं सेटअप मात्र एकदम कडक तयार करून घेतलं प्रत्येकाने. ओ ओ ओ. तर चला आता निघतो आपण संगमावरून बाहेर काम 25 करण्यासाठी. आणि काम 25 आज होणार बघायला भेटणार आहे, बघू, कारण आपले अँगलर्स तर आज फुल तयार आहेत. पहिला दिवस आहे पण पहिल्या दिवसाची मजा जास्त बघायला मजा येते. डबल इंजिन डायरेक्ट स्पीड बघताय सुसाट. या बोटींची आहे ना, या बोटींची इकडचे जे बोटी आहेत ना त्यांची बांधणी पण थोडी वेगळी असते, रचना वेगळी असते. ते का म्हणजे धंद्यानुसार असते की पाण्यानुसार असते माहिती नाही, पण असतं. जर भेटला कोणाला विचारायला तर विचारू. तर बघताय आता आपण म्हणजे भरपूर बाहेर आलो होतो आपल्या देवबाग मधून, भरपूरच बाहेर आलो, म्हणजे लाईट हाऊस कडे चाललो. आता डायरेक्ट आपण ट्रॉलिंगला सुरू करणार आहेत, कारण इथं सुरमई fishing जर बोलला ना तर ट्रॉलिंगला जास्त होतं. बघू अजून कोणाचा रिझल्ट काय आहे माहिती नाही, कारण आम्ही पहिलीच ट्रिप आहे आमची, पण तर समजेल आम्हाला पण लवकरच. तर चला बघताय आता आपले ट्रॉलिंग सोडायला केली सुरुवात, कारण जयवननी बोटीचं एक इंजिन वरती केलं तेव्हा समजलं का आम्हाला आता ट्रॉलिंगची सोडायची वेळ झालेली आहे. सगळ्यांनी लावले पुष्पा, पुष्पराज.
हा तर जागे टाक टाक.
थांब जरा, जरा धरून ठेव, जरा धरून ठेव, समजलं का?
ओ हो हो,
जरा धरून ठेव.
शांतपणे एकदम ट्रॉलिंग सुरू आहे. पण ट्रॉलिंगचा विषयच असा आहे की म्हणजे एकदम शांतपणे काम चालू असतो ट्रॉलिंगचा. तुम्हाला मस्त ट्रॉलिंग टाकून रॉड पकडून बसलाय. त्या साईडला अजून होड्या दिसत आहेत, म्हणजे आता समोर आपला लाईट हाऊस दिसतंय आणि इथं बाजूला अजून एक होडी आहे. आणि या बहुतेक लोकल्स आहेत हे. या जसं आम्ही बाहेरून आलो ना असं नाही आहे, ते सगळे लोकल्स आहेत fishing साठी आलेले, म्हणजे रिझल्ट असेल म्हणून ते लोकल्स पण येतात इथं.
लागला बघ तिथं. चाला करता.
चला बघताय आता आपण आलो लाईट हाऊसकडे, म्हणजे ट्रॉलिंग टाकत टाकत लाईट हाऊसच्या माझ्या साईडला आलो एकदम.
हा येत असू दे, नको थांब, मी चेंज करतो, चेंज करतो.
माझ्या ट्रॉलिंग करत करत म्हणजे अजून काही तर कोणाला रिझल्ट लागला नाही. ट्रॉलिंग करत करत आम्ही लाईट हाऊसकडे आलो. समोर लाईट हाऊस बघतो, लाईट हाऊसच्या बरोबर खाली आहे आम्ही.
हा लागल नाही मग थोडं थोडी, ए थोडी स्लो घे.
काय
लागायला गेलं का संपला वाटतं.
मौसम पण आज म्हणजे भारी आहे, थोडं जवलट वातावरण आहे, म्हणजे fishing साठी भारी आहे, म्हणजे fishermen साठी भारी आहे. फक्त काय थोडं किरण असली ना पाण्यावर, म्हणजे याची सूर्याची किरण पडली असली ना सुरमईचा रिझल्ट जास्त असतो. जरा सावट आहे, जरा सावट.
असा चल, असा लागलाय, लागलाय.
याची
लागलाय.
नाही नाही, अटकला वाटतं,
अडकलाय ना,
अटकला वाटतं.
आवाज आहे काय दात
येत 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 येतय येतय रे येतय
बोट चालली पाठी.
नाही रे.
एवढं डिप आहे तिथं, एवढा वरती असेल.
काहीतरी लागलाय. बिग गेम गपागप घे निखिल.
अचानक fishing करता करता निखिलला काहीतरी मोठी स्ट्राईक झाली, काहीतरी मोठा पीस लागला
मला हल्ली
बघ बघ, तुझा बघ, दोघांचा बघ.
निखिलला.
मला दोघांना लागला असेल, चल घे.
घे चल, आता लागला असेल तुला पण.
नॉर्मली तर सुरमईचा सीझन आहे, पण सुरमई नाही, पण
दोघांना गेम असेल.
मला आहे मामा, यो माझी मित्र.
गोबऱ्या म्हणजे यखरू असू शकते.
ए वेगवेगळा आहे दोघांना, आहे दोघांना वेगवेगळा आहे. घे, दोघांना लागलाय. एक नंबर गेम.
आवरा गोंगाट झाला त्यावर समजलं का मोठा पीस आहे, काहीतरी मोठाच पीस लागलाय.
ते रॉड बाजूला बाहेर करा भाऊ, रॉड बाजूला करा.
100% एकरू असेल. दोघांचा अडकलेला असं वाटलं दोघांना लागलं, पण एकट्यालाच लागलाय, एकाचा अडकलेला.
हा मोठा आहे, हा मोठा आहे.
मोठा पीस आहे आणि बसलाय एकदम व्यवस्थित बसलाय. बघू आता आल्यावर समजेल आता काय आहे ते. 100% पण एकरू असेल.
रॉड बाजूला भाऊ, रॉड रॉड निखिल मागो.
असा मोठा एकरूस
इकडे इकडे इकडे
एवढा रॉड घेऊन बसल्यावर तरी एकरू असेल.
पुढे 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 पास पास.
जरा पाठी घे, जरा पाठी घे.
येऊ येऊ मोबाईल का? आणि कॅच नाही काय
हो
अरे तसंच माझा करत होता ते.
हा, आता त्याला काय
प्रशांत मोबाईल माझ्या उचलत नाही.
बघूया. आहे ना?
हाय हाय हाय.
तेच आहे.
जमले जमले, घाई नको करू, घाई करू नको.
हे हे जवळून खा.
बिग कॅश आहे बाहुलीकडे ते.
आला आला. काय हे? काय ती जेलीफिश आहे.
जेलीफिश आहे. धीर घे, धीर घे, सावकाश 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 कर.
आणि बिग कॅच.
फुल कर हा, सावकाश.
वरती यायला अजून टाइम लागतोय. बघू शकता ड्रॅग कशी खेचतय. काहीतरी जम्बो साईज
साईज.
बघूया. खेळो खेळो खेळो, येऊ दे.
त्याच्याला माझी लाईन घेतलेली होती. हा, आला बघ,
भाऊ ना पण होता घे.
होत असंच.
आला बघ, आला बघ, आला.
आला आला आला.
ए गोबरा गोबरा गोबरा,
ओ गोबेरा.
कडक कर. थांब, सावकाश सावकाश घे, सावकाश घे, सावकाश घे, सावकाश घे.
साईज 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 बघा.
थांब थांब, एक मिनिट, सावकाश घे निखिल.
थांब थांब थांब. हा बादशाह.
एक नंबर आहे भाई. कडक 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 कडक, लाईन हे कर, लाईन हे कर.
कडक काम, कडक काम बघू शकता. हे दाखव दाखव इकडं निखिल.
कडक कडक कडक, इकडं बघ.
आला माझा गेला रे 100%.
या दादा, रिटर्न घ्या, परत मारू.
हा
यांचा पण डायरेक्ट व्याकराला बसला.
दाखव दाखव.
हा,
थांब नंतर ए, थांब.
हा साईज बघू शकता मित्रांनो.
गॅप मध्ये लाग ना. हा, कडक भाई, कडक, एक नंबर निखिल.
आज का सुबह का पहिला एक नंबर काम झालेला आहे.
हा, तुझ्या लाईनला माझी लाईन घेतलेली होती.
हो, पाय टाकला मारा आता भाऊ.
थोडीशी बोलताय आता जिगिंग करतोय खडकावर. इथं इथं समोर खडकावर जिगिंगचं काम चालू आहे.
हे युवा कसं हे युवा काय आहे? हे चिट्ट्यात काय तरी पक्का मोठा आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ कसं नाही, हे बघ उपालू काढलं. तुला समजतंय का?
आणि पॉपर वर बघा, पॉपर वर आली बघा. किंवा उचलला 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 उचलला, नशीब टाकला.
उचलला पण तिने.
आता उचलते ना, आता उचलते, तर परत टाकला.
बाहेर नाही गेला तिचे तरी.
बिग कॅच झाली काहीतरी पण सटकली.
लाव लाव लाव. मासा लागलाय.
आवाज बघ, आवाज ये रीलचा आवाज बघ.
दगड आहे.
प्रसादला पण बघताय, प्रसादचा अचानक समजला, प्रसादला पण मोठी काहीतरी कॅच लागली. प्रसादचा तसाच आहे सेम जसा निखिल लागला तसा प्रसादचा तो पण 100% एकरो असेल, कारण ड्रॅक बघताय तुम्ही आणि रॉडची अवस्था बघताय, पूर्ण रॉड बेंड बसतो तो, 100% एकरू असेल.
आणि हा पण मोठाच पीस असेल, म्हणजे बारीक पीस नाही झाला, हा पण खूप मोठा पीस असेल. कारण इथं या खडकांच्या बाजूला नॉर्मली जेव्हा पीस लागतं ना तर छोटा लागत नाही ट्रॉलिंगला, तो मोठाच पीस लागतं. मागच्या वेळी पण बघितलं आपण 20 किलोचा लागलेला, पण हा पण दिसतंय ना आता एक ऑलरेडी आपला 7-8 किलोचा लागलाय आणि हा दुसरा, आणि हा पण बिग पीस आहे, बिग पीस असणार आहे.
अडकलं मस्त की. थांब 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 थांब.
बाबा बाबा यो बघता कसला मोठा पीस आहे, एक नंबर पीस.
खागला रांडाचा पल्ला बंद केली मला गेले मी.
झाला काम 25 झाला, बसला, आला आला आला, कडक कडक पीस.
दोन भाई
9 मीटर.
तो मुतला बघ.
तेजस ऑन फायर, काहीतरी काढलाय.
ड्रॅग नको करू जास्त, चालून दे.
घे. हा पुलिंग कर जात. ड्रॅग हात नको लाव, नेऊ दे.
पण नेलं तर नेऊ दे खाली खाली.
हा
हा, नाही तर तुम्ही दूर त्याला खाट करणाऱ्यांचा लाईला घेणार.
हा चालून दे, चालून दे, चालून दे, त्याला खेचता खेचून दे. हा खेचतो, कर पुल,
तेजसला
सुरमई सुरमई मी
कर पुल, ड्रॅग नको हे करू.
मोठे नाही, सुरमई नाही, सुरमई नाही, गोबीर आहे, नाही तर तांब
राहू दे, राहू दे, कडा कडा.
घे. थांबले थांबले,
थांबला नाही का लगेच तू पुल कर, पुल करून लगेच हे कर लगेच.
मोठा आहे, घे चल
हा घे पुल कर, दमला इथं.
फुल कर,
मोबाईल काढ माझे.
घे आरामात. त्याला पकडायला जा, त्याला जरा पकडायला जा, मागं मागं पकडायला जा.
कमान तेजस.
हा तेजस एक ऑन फायर.
आणि येतो येतोय वर, दमलाय दमलाय येतोय.
हा घे तू, घे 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 कडा. हा राहू दे, राहू दे.
कशाला माहित आहे ते जायला पाहिजे ना, ते तोडून टाकणार.
हा जावायला पाहिजे म्हणजे ड्रॅग लिस्ट का हो पण
थोडा टाईट, थोडा टाईट कर. घे घे,
मला पण मस्त होता हो साईज.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
तुम्हाला वाटलं गुंत
गुंतलंय हाताला हुक तोडला.
नाही मला, हा हा माझा हुकच तुटला.
थोडा टाईट कर,
हा हा राहू दे, राहू दे.
खतरनाक हो दादा, जाम मोठा आहे,
थोडा टाईट कर,
हा राहू दे.
बिग गेम आहे, बिग.
तांबा घे, तांबा आहे.
काम नाही,
थोडा ड्रॅग टाईट कर.
ताम नाही, गोबीर आहे.
आम्ही एवढी वरती येत नाही.
ए ट्रॅक थोडा टाईट कर.
काय नको ड्रॅगला, काय नको करू तू, तू तुझा पेन
नको नको नको. हा कर, हा कर बोल, हा
खाटकन तोडणार.
ड्रॅग कधी टाईट कर.
कर बोल, हा कर बोल, हा मार बोल, कर बोल,
आता आता आला वरती तो, घे आता फुल कर, फुल कर, आरामात कर, फुल
तो
हा कर बोल,
कर, फुल दंबल तो काय ये ना.
जसा दमणार तसा येणार. आणि इथे काय रॉक नाहीये खाली घेऊन जायला त्याला
हा
हा कर बोल,
एवढं डीप
कर फुल,
हा कर बोल.
कर फुल, जाऊ दे. आलाय आलाय आता, आता आहे, आलाय बरं.
येऊ आलाय का माणशी?
एक नंबर घे तू आता, होडी आहेच रे भाषा.
तूच काढ तुझी, कोण नाही काढणार तुझी.
मीच काढणार मग तूच काढ येडे, एवढं येतो पण.
हा काढ काढ. काही असेल उतरून तुझा इथं. राहू दे, राहू दे, खेळून करून दे, खेळून दे, खेळून दे. हा यास
आला ताम आहे, नाही गोबीर आहे, गोबीर हाय
गोबरा आहे तो.
उभे कालच्या भरात आहे.
शपथ नाही कसलो हाय. मार दादा, मार मार
थांब थांब थांब.
बिग साईज रे.
दादा, दादा नीट थांब थांब दादा,
थांब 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 थांब,
दादा थांब थांब
सोड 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 सोड, फसतच नाहीये.
तू कप नाही बाई,
थांब दादा, घे. नाही बसलाय नाही, बसलाय नाही, थांब, बसलाय नाही.
घेतला घेतला, घे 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 घे.
यस, बिग गेम
सही सही,
नाही बस.
तेजस, हात दे, हात दे. यस.
बिग आयुष्याची जात.
तर बघताय आपला ह्यो मावरा, कडक हातचा मावरा. काम 25 करून टाकला याचा पण पहिला दिवस ना पहिल्या दिवशी जोर घातले जबरदस्त. काम 25 झाला. साईज बघता एकरूची 8 किलो सहज सहज 8 किलो एकरू असेल, थोडा मोठा आहे.
बाबा ते रॉड घे ना.
भाऊ इथून घालवलं,
घालवलं बेकार.
बेकार घालवलं. चला बघा कसा मावरा आहे. सगळं आपला सामान बाहेर काढायचं काम तर योपा राक्षस आणलाय, राक्षस डायरेक्ट. निखिलने केला काम बरोबर. बाकी आपला सगळा सामान आता मावरा बाहेर काढतात. हे बघा किती मावरा लागलाय. कामच केलंय भाई, जातानाच बोलून गेलता कामच काढतो बोलता, आणि त्याला एकट्यालाच एवढा मावरा लागलाय हो.
येईल का पाणी? ते बहिणा
माली बनवल्या चिट्ट्यांच्या माली
लुटके आणलो, लुटून आणलं, लुटून.
कडक.
हा मारे.
बघा मावरा कसा भरलाय गोंत्यान. चलो
चला चल, पलट मारलेली आहे.
पलट.
रॉड राहील बघा.
ठीक असेल तर माझ्याकडे, मी हातात पकडतो.
हे बघा कसं गोंज घेऊन चालून बघा.
त्याला सांगला का रे, बाईक घेऊन ये.
तर चला मंडळी, बघितली असेल पहिल्या दिवसाची fishing. मावरा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्त शेअर करा. चला bye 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 bye. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता बाय.